तर आज आहे ना आमच्या घरामध्ये होणार आहेत दोन प्रकारचे, काय रे, दोन प्रकारचे काय होणार आहेत?
एक Oreo chocolate cake.
नाही, Chocolate cake आपण Cut केलाय आपल्या ह्याच्यातनं.
Chocolate cake.
काय आणलंय ते?
आप्पेचं पॅन.
पॅन. ओके, चला उघडून दाखवा कसं आहे. पॅन तर मी त्या दिवशीच कराडमधून आणलेला आहे, मोहिरे या दुकानातून, कराडमधून. पहिल्यांदाच पॅनची खरेदी झाली आमच्या घरामध्ये. आप्पे पॅन काढा. ओके, छान आहे हा पॅन. कोणत्या कंपनीचा आहे माहिती आहे का?
हवकिन.
हॉकिनचाच आहे. आणि त्याच्यावरती हे मस्त असं झाकण आहे.
झाक आणि हे असं दिलेलं आहे.
आता आईच्या तिथे होत आहेत भाकरी. नानांच्यासाठी भाकरी करायला सांगितलेली आहेत आणि आमच्यासाठी दोन प्रकारचे जे काही आप्पे बनवणार आहेत ते बनवणार आहे. माझी तर तयारी झाली आप्पेची, आप्पे बनवायची. आणि इथे हे जे पीठ आहे ते मिक्स डाळीचं पीठ बनवून आणलेलं आहे. आणि हे हॉटेलमध्ये सकाळी डाळी भिजत घातल्या आणि हॉटेलमध्येच मिक्सरला बारीक केलं आणि हे फक्त पीठ जे आहे ते बारीक करून घेऊन आले हॉटेलमधून. आणि इथं आहे हे गाजर, हळद आहे, जिरे, लाल तिखट आणि कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून त्यामध्ये मी हा इनो घालणार आहे. आधी हे मिश्रण जे आहे ते सर्व एकत्र करून घेणार आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेते.
Rupa इकडं बघ नाही तर मग माहिती आहे.
असू दे, काय परत लागणारच की, मला जेवढं पाहिजे तेवढं मी घेते.
नव बारीक किस्त करू का?
चीर फक्त बारीक.
ते एक बॅच पूर्ण झालेली आहे आप्पेची, छान असे कुरकुरीत झालेले आहे मस्त. आणि ते दुसरी बॅच शिजत आहे. अजून चटणी पण केली नाही तोपर्यंत खायला सुरुवात केली. कसं लागतंय?
चांगलं लागतं.
माझे इथे मिश्र डाळीचे आप्पे बनवून तयार झाले आणि इथे बनवली खोबऱ्याची चटणी. आणि मी या चटणीमध्ये ना खोबऱ्याच्या मी ओलं खोबरं नाही वापरलं, कारण माझ्याकडे एवढा वेळ नव्हता नारळ वगैरे सोलायला. मग म्हटलं चला आज सुक्या खोबऱ्याची करूया. मग ते सुक्या खोबऱ्याची ओली चटणी हिरवी छान अशी झालेली आहे. मग अशी चटणी तयार नव्हती, त्याच्यामुळे अंशने 2 आप्पे जे आहे ते कोरडेच खाल्ले. आणि इथे ह्या वाटीतली चटणी मी कमी केली आणि आता त्याला देत आहे. दर खाऊन सांगा टेस्ट कशी झालेली आहे. छान ना?
छान.
खावा.
तुझा डब्याला देखील.
ताट जे आहे ते आईसाठी. देऊ अजून? बस. त्यात काय होतं, खरं तर हा जो नाश्ता आहे तो सकाळचा आहे, पण काय करायचं, हॉटेलचं सकाळचं काम असतंय, त्याच्यामुळं हे करायला जमत नाही आणि आईला अजिबातच जमत नाही. त्याच्यामुळं हे जे काय नाश्त्याचे पदार्थ आहेत ते आम्ही संध्याकाळी करतो. काय झालं, सकाळी रवासुद्धा इथे मी भिजत घातला होता हॉटेलमध्येच. तर मग आता काय केलं, नुसत्या रव्याच्या म्हटलं नको करायला, खूप जास्त होणार, संपणार नाही. मग काय केलं, थोडंसं हा जो भिजलेला रवा होता तो मी थोडंसं या पिठामध्ये घातला आणि त्याच्यात थोडासा कांदा, कोथिंबीर आणि थोडंसं अजून बारीक चिरून गाजर घातलं आणि नंतर थोडंसं दही लावलं होतं सकाळी, ते दहीचे 2 ते 3 चमचे घातलं. आणि आता बघूया हे मिक्स, याच्यात मी रवासुद्धा घातलेला आहे. बघूया आता कसा लागतोय, म्हणजे भिजलेला रवा आप्पे कसा लागतोय ते बघूया. रवा थोडासा मिक्स केला होता तर याचेसुद्धा आप्पे छान असे मस्त क्रिस्पी झालेले आहेत. किचन वगैरे सगळं आवरून झालं आणि आता फक्त एक बॅच अजून करायची आहे, कारण बंटी अजून आली नाही. बंटीसाठी गरम गरम आप्पे बनवणार. रात्रीचे वाजलेले आहेत 9, अजून बंटी आली नाही. मग बंटी आली की तिच्यासाठी एक बॅच आप्पेची बनवली जाणार. का काय झालंय? हां, बॉक्स नीट ठेवते. तिथे नको ठेवू बाळा, इकडे ठेव.
असू दे.
अरे नको तिथं.
आव.
बघा बंटीनं मला फसवलं, मला म्हणली वेळ लागणार आहे कामाला.
Only 15 minutes.
हो बघ तुझ्यासाठी झालेत ग.
स्पायसी बनवलं, स्पायसी.
आप्पे.
चटणी बनवली त्याच्यात.
अरे कशाला फोन?
अंश बॅगला हात लावायचा नाही.
डॉक्युमेंट्स असतात माझ्या कुठे इकडं तिकडं कुठला
मस्त आणि कुरकुरीत हे तर झाले बॅच मस्तच.
काजू एवढं संपलं, कुठं संपलं? नुसतं काजू खाऊ नको, उलटी होईल.
मला तर तिच्यासाठी ही बॅच जी आहे आप्पेची ती बनवून तयार झालेली आहे. आणि आता माझं काम सगळं फिनिश झालेलं आहे आणि आता मी निघालेली आहे झोपायला. आता तिच्यासाठी थोडीशी चटणी गरम करते आणि मग माझं काम फिनिश. रात्रीचे वाजलेले आहेत 10 आणि इथे ना पावसाचं वातावरण झालं आहे आणि असं वाटतं की खूप मोठा पाऊस येण्याची शक्यता आहे, कारण विजांचा खूप मोठा आवाज येतोय. झोपायचं आहे का नाही? हां.
हे करते.